जे काही शिवलिंग पाटील असतील, अनेक काही निरीक्षक मंडळी निरीक्षण करतात आणि त्याच्यातून त्या वर्षी जी Dindi चांगल्या पद्धतीने चालते त्या दिंडीला आपण या ठिकाणी पुरस्कार देत असतो. आणि यावर्षी 3 दिंड्याचं नावही आपण रात्री जाहीर केलं होतं. यावर्षी तर निरीक्षक मंडळीने तर काढलंच काढलंय, पण स्वतः आपले गुरुवर्य श्री गुरु राजशेखर शिवलिंग शिवाचार्य महाराज यांनी स्वतःने मी रात्री सांगितलं की आम्हाला त्यांना काही माहिती नव्हतं, आम्ही काही कोणते नावं काढले ते, तर त्यांनी आम्हाला सांगितलं की हे हे नावं काढायचे आणि बरोबर तेच नाव आमच्यापाशी होते. म्हणजे महाराजांचं सुद्धा लक्ष किती आहे आपल्या दिंडीकडे हे तुम्हाला याच्याहून लक्षात येईल आणि याच्या पुढे सुद्धा लक्षात येईल की ते स्वतः अगदी पायामध्ये पादत्राण न घालता आता सुद्धा म्हणले, एवढे चटई आतरल्यावर महाराज माझ्या कानात म्हणले, आपल्याला लोक म्हणतील म्हणले महाराज असं झाले असतील, काढा म्हणले ते चटई बाबा. लोकांच्या मनामध्ये कुठलाही गैरसमज होऊ नये, तुमचा आणि महाराजांचा थेट संबंध असावा असं महाराजांचं नेहमी मत असतं. आणि म्हणून या उत्कृष्ट Dindi पुरस्कार या श्री क्षेत्र कपिलधार, श्री क्षेत्र भक्तिस्थळ चापोली ते कपिलधार या महापदयात्रा कमिटीच्या वतीनं देण्यात येत असतो. या कमिटीचे अध्यक्ष शिवभक्तीपरायण मन्मथप्पा पालापुरे, शिवभक्तीपरायण कीर्तन केसरी भगवंत बाबा पाटील सामर्गीकर, शिवभक्तीपरायण उद्धव महाराज हैबतपुरे, शिवभक्तीपरायण निळकंठजी बिराजदार, शिवभक्तीपरायण शिवलिंग पाटील किनीकर, शिवभक्तीपरायण शंकरप्पा येरोळे, शिवभक्तीपरायण विश्वनाथजी सेटे, शिवभक्तीपरायण वसंतराव होंडराव, अशा शिवभक्तीपरायण कपिल मलिशे, अशा अनेक Dindi प्रमुख आहेत. त्यांच्या माध्यमातून हा पुरस्कार आपणाला दिला जातो. आणि यावरतीचा संजय उस्तुर्गे, आमच्या कोण चुकलं तरी महाराजांच्या कोण चुकणार नाही, या सगळ्यांच्या माध्यमातून हा पुरस्कार दिला जातो. आणि यावर्षीचा 3 नंबरचा जो पुरस्कार आहे उत्कृष्ट Dindi पुरस्कार, तृतीय पारितोषिक मिळवणारी Dindi मुरुड. मुरुड या दिंडीला उत्कृष्ट पारितोषिक मिळालेलं आहे. त्या दिंडीमध्ये सहभागी असणारे गाव, त्यांचे एक एक प्रतिनिधी यायचंय, 2-3 प्रतिनिधी जास्तीने यायचं नाही. त्यांच्यामध्ये जर दुसरे गाव, इथं आमच्यापाशी फक्त तुमचीच नोंद आहे, दुसऱ्या गावची नोंद नाही आहे, दुसऱ्या तुमच्या सोबत असतील तर त्यांनी सुद्धा या ठिकाणी यायचंय.
चला लवकरात लवकर या ठिकाणी सर्व Dindi प्रमुखांनी गुरुवर्यांच्या उपस्थितीमध्ये थोडस पाठीमागे सरकला तर फक्त Dindi प्रमुखांनी इथं उभा राहावं. थोडस आपण पाठीमागे सरका, बाकीच्या थोडस रस्ता करा यायला थोडस त्यांना. पासून शेवटपर्यंत महाराजांचं लक्ष आहे. अतिशय शिस्तीत येणाऱ्या दिंड्या, तिथं बसा तुम्ही आप्पांच्या तिकडे तोंड करून बसायचं असं. आप्पा पाठीमागे राहता तुमच्या. या ठिकाणी बाबाला बोलवा की तुम्ही थोडं बाजूला सारखा या बाबा उठा. या ठिकाणी गुरुवर्यांच्या आशीर्वादाने आणि पुढच्या वर्षीही या ठिकाणी अनेक आहेत, त्याच्यामध्ये ड्रेस कोड आहे, भजन आहे, म्हणजे गायन आहे, त्याच्यामध्ये त्याच्या त्याच्या दिंडीचं संघटन आहे. दिंड्या सगळ्यांना मिळवून घेणाऱ्या, एकमेकांना त्याच्यामध्ये असणाऱ्या सगळ्या गावांना मिसळून घेणाऱ्या दिंड्या आहेत. यांचं सुद्धा या ठिकाणी.
आता सगळ्या कॅमेरावाल्याला विनंती आहे, आपण एवढ्या फोटो काढतो ते फक्त आपल्या मोबाईल मध्ये ठेवायचं नाही, आता सगळ्या सोशल मीडियाला पाठवायचं आहे, फेसबुक, इन्स्टा.
पाना कुठे पाना द्या लवकर.
सर्वांना देखील विनंती आहे, आपण या ठिकाणी स्टेजवर येऊन आसनस्थ व्हायचं. या ठिकाणी फक्त कपलवाले काका तुम्ही देखील खाली बसायचे. चला बरं, चला फोटो झाले असतील तर पटकन आतमध्ये चला, विनंती आहे आपल्याला.
गुरुराज माऊली, manmath swami, गुरुराज माऊली, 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 गुरुराज माऊली. सांभाळून नेतो, गुरुराज माऊली, गुरुराज माऊली, गुरुराज माऊली.
माऊली, गुरुराज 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 माऊली, माऊली माऊली, गुरुराज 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 माऊली. 1, 2, 3, 4. गुरुराज माऊली, गुरुराज माऊली, गुरुराज माऊली, गुरुराज माऊली, गुरुराज माऊली, गुरुराज माऊली, manmath swami, manmath swami, गुरुराज माऊली, शिवलिंग माऊली, गुरुराज माऊली, शिवलिंग माऊली, माऊली माऊली, गुरुराज माऊली, माऊली माऊली, शिवलिंग माऊली, माऊली माऊली.